सव्वीस मे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजप सरकारला अकरा वर्ष पूर्ण झालेत. या निमित्तानं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं विविध उपक्रम राबवून पदाधिकाऱ्यांकडून या योजना घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न सध्या पक्षाकडून केला जातोय.
मोदी सरकारच्या काळामध्ये ज्या काही योजना जाहीर झाल्या आणि ज्या काही सुरू आहेत त्या चारचाकी वाहनांची पाहणी आमदार संजय केनेकर यांनी केली आहे. या गाडीवर लाडकी बहीण योजना, किसान योजना, बँक योजना अशा अनेक योजनांचे बॅनर लावले असून ही चारचाकी वाहन संपूर्ण जिल्हाभरात फिरून मोदींनी केलेल्या कामाची माहिती नागरिकांना देणार असल्याची माहिती आमदार संजय केनेकर यांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये विकसित भारत ही संकल्पनेतून सध्या काम करत आहे. यामधून संकल्प ते सिद्धी हा कार्यक्रम संपूर्ण देशात राबवण्यात येणार आहे. या माध्यमातून केंद्र सरकारने केलेल्या विकास, रस्ते, रेल्वे, अर्थव्यवस्था यामध्ये घेतलेली भरारी असं विविध क्षेत्रातील विकास कामांबाबत जनतेपर्यंत माहिती पोहोचवण्यात येणार आहे. या माध्यमातून देखील या उपाययोजना राबवण्यात येणार आहेत.
संकल्प से सिद्धी तक या माननीय देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या अकरा वर्षाच्या प्रवासाचा कार्यकाळ हा देश परिवर्तनाचा कार्यकाळ राहिलेला आहे. दीन दलित उपेक्षित पीडितांच्या वंचितांच्या घरापर्यंत लाभ नेण्याचा या अकरा वर्षात खऱ्या अर्थाने पंतप्रधानांनी सेवाभावी व्रत असल्याप्रमाणे हे अकरा वर्षाचा कार्यकाळ संपूर्ण कार्यकाळ पूर्ण केला. निश्चितच पन्नास वर्षाचा एक काळ आणि हा अकरा वर्षाचा एक काळ, खरं तर सबका साथ सबका विकास और सबका विश्वास ही भूमिका घेऊन भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माननीय या देशाच्या पंतप्रधानांनी खऱ्या अर्थानं या देशाला जगाच्या नकाशावर एक कीर्तिमान देश म्हणून नावारूपाला आणलं आणि त्याच अकरा वर्षाच्या या प्रवास काळात सर्वसाधारण माणसाचं जीवनमान बदलण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं त्याच दृष्टिकोनातून आमचे विलास बापू कोरडे जे शहराचे सांस्कृतिक आघाडीचे प्रमुख आहे जिल्ह्याचे, त्यांनी एक अभियान या संकल्प से सिद्धी तक यामध्ये एक अभियान राबवलं. स्वतःची चार चाकी गाडी ही पूर्णपणे मोदीजींच्या लाभ योजनेच्या भावनेतून सजवली. प्रत्येक लाभ योजनेचा तिथं त्यांनी पोस्टर त्याला चिटकवलं आणि ते स्वतः फिरतायत. जिथं जिथं लाभधारक आहे, जे लाभधारक झाले त्यांना खऱ्या अर्थाने धन्यवाद देताय मोदीजी तर्फे, आणि जे लाभधारक अपेक्षित उपेक्षित राहिले त्यांना लाभ कसा मिळेल या भावनेने त्यांना मार्गदर्शन करतात. मी विलास बापू कोरडेंना खऱ्या अर्थाने प्रदेशाचा महामंत्री म्हणून त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो, स्वागत करतो. कोरडेजी आपल्यासारखा कार्यकर्ता या भारतीय जनता पार्टीची मोठी असेट आहे आणि निश्चितपणे अशामुळेच भारतीय जनता पार्टी या देशामध्ये टिकलेली आहे. या देशामध्ये जी फोफावते आपल्यासारख्या कार्यकर्त्यामुळे, जे मोदीजींनी आदेश दिले, जे देवेंद्रजींनी आदेश दिले ते खालच्या लोकांपर्यंत पोहोचवणे, त्यांना त्या खऱ्या अर्थाने लाभाच्या लाभासाठी त्यांना मार्गदर्शन करणे, वंचित उपेक्षितांपर्यंत जाणे ही आपली भूमिका आहे. आणि निश्चितच येणारा काळ हा खऱ्या अर्थाने तुम्हाला आणि या पक्षाला मोठं यश मिळवून देणार आहे, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.